अजून वय आहे त्याचं लय.
अजून ती कुणाला सुद्धा सोडत नाही ती.
आता ती सोडत नाही, त्याचं वय अजून आहे, ती काय बा- कमी वय आहे.
माझ्या तोंडाचा घास घेतलायस कटून.
होतंय होतंय झालंय, असू दे रशी.
अति कष्ट केले माझ्या पोरानं.
गबस गबस गबस.
गप, अजून बी सोडत नाही ती कुणाला.
अजून ती काय, अजून त्याचं काय, ती काय त्याचं बावीस तेवीस वय आहे आणि राज्य सगळं त्याच्या शिक्या बरोबर आहे.
आता तर जे सगळ्या जनतेला माहीत झालं एवढा अन्याय ह्याच्यावर झालाय.
सगळी पोर अख्खा सोशल मीडिया त्याच्या सांगते अन्यायचा ती.
हा, सगळं आका देश बघतोय हे खरा अन्याय झाला ह्याच्यावर. ते युट्यूबवर सगळी दुही बाहेरील लोक सांगायला
असं नाही करत नाही
अरे त्याला ते
लागले.
ना.
आता बरं, ते आपल्या ह्याने मी सांगितलं दोन पॉईंट द्यायला पाहिजे होते पूजाने, चार दिली, चार दिली.
शंकर पुजारीने सांगितलं दोन द्याय पाहिजे होते, त्याच्यावर अन्याय झालाय, चार दिलं.
आता बघितलं आपण होताच की जाऊ दे, गबस
एवढा अन्याय करते ती, काय कर. आज सिकंदर गदा घेऊन येणार, असंच येणार.
गबस.
माझा रडत बसलाय तिथं अजून पुन्हा जर यायला
त्याला का कुठं आहे सिकंदर? कुठं ते आला नाही का?
कुठं तर
लागला, रडत बसलाय तिथं आत्महत्येवर भुसण्याला.
उसण्या कुठं आहे? उशन आलाय का?
उशाला आमच्या संग आलं.
बस.
सत्तेच्या मागे एक दिवशी दे हाय, तुला सांगतो, किती बी अन्याय होऊ दे.
जनतेच्या मनातला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे, सगळी सोशल मीडिया आहे.
अहो, स्टेटस बघा सगळ्याशी तसलं जायचं
हम्म आणि तर दोन मिनिटात त्यानं करू शकला, पण त्याचं ती दिलंच ही झालं, त्याचं चार पॉईंट दिलं की हीच होऊन बसलं त्यानं शेवट दोन
चार पॉईंट नाही, ती कसं झालं, ही
कुस्ती
आहे सोडूनच दिली कुस्ती, सोडून दिली आणि झालं
कुस्ती
नाही नाही, चार पॉईंट
चार
सोडून दिली तीन चार पॉईंट आल्यावर
कुस्ती संपवली त्यांनी.
हा
तिची. आणि ती काय केलं, तिचं असं मुरगळत होती तिला, तिने तवा तिनं सोड
चार पॉईंट म्हणजे तीन ते चार पॉईंट सिकंदरच होतं.
हा त्याला दिलं.
म्हणत होती तर ती सोडले नाही ती.
आणि पुन्हा त्याला डेंजर पोझिशन नव्हता तरी तो
नव्हतं त्या पोझिशन.
हम्म दोन पॉईंट द्यायला पाहिजे होतं, चार दिले.
देताना सुद्धा तिने काय केलंय, चार दिली.
हम्म
मग तरी सुद्धा एक पॉईंट राहत होता ना, तरी बी एक पॉईंट वर इजे इजे होत होता.
हा हा एक पॉईंट पुढं. हा हा
तुम्ही एवढा अन्याय करताय गरीबवर. हा
हा,
आधी तर तुला आता मारता मारता वाचलेला आहे तू अजून परत.
असं कशाला करतो विनाकारण वेगळं?
रशा बी आजारी सगळ्या गो- तुम्ही उगा मनाला लावून घेऊ नका. अजून त्याचं वय नाही, त्यांना आता लय पाक ते हिंद केसरी होईल त्याच्या
अजून ती कुणाला सोडत नाही.
सोडत नाही ही माहित आहे आम्हाला, सोडत नाही म्हणून तर तुम्ही असं करायला लागला.
ह्याच्यात असेल तर. हम्म.
सोडत नाही म्हणून तर तुम्ही असं पुढे ही पद्धतीने ही केलेलं आहे.
तुम्ही आता सगळ्यांनी तुम्ही खंबीर राहायचं, उगं काय आता रडायचं नाही त्याच्यासमोर. अजून ती आला की ती म्हणाला माझे आई वडील रडा लागले, उशीर आले.
त्याचं खच्चीकरण होईल दिवशी तुम्ही राहिल्यावर
तुम्ही आपलं त्याच्यासमोर काय रडू नका, काय करू नका.
त्याच्यासमोर म्हणूनच काय करायला, तिच्यासाठी तर आला आम्ही गपचूप, काय तिच्या बोललो ना
हम्म हा हा हा
विश्वदादा
केलं ना काय.
हा हम्म
रडत होतं लाखिल्ले, विश्वदादा गळ करून रडत होत.
रात लिकरू रडत होत मुलगाच,
मग काय,
आम्हाला ना तिथनं सर म्हणलं सिकंदरला.
वाट्याला लिकरू माझं माझं लिकरू हरलंच नाही तर मला कशाच ही होत आहे. माझ्या लेकरावर मला अभिमान आहे ना भरपूर आहे. का तर तिने असं हीच केला नाही, कुस्ती तिने केली, काटक केली.
पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही त्याच्यासमोर आता रडू नका, नाहीतर
त्याचं खिंग
आता रडत नव्हता
ती परत
खचल.
आम्ही.
एक भूषण बी जायचं दुसरंच. त्याच्यामुळे तुम्ही आपलं त्याच्यासमोर काय आपलं हे करू नका.
काय टेन्शन घेऊ नका अजिबात.
अजून वर्षाला महाराष्ट्र केसरी असते.
किती बी अन्याय होती, आप्पालाल शेखला बी तसंच करत होती.
एक दिवशी सत्याचा वाले आहे ते मागे कुठं.
नाही नाही नाही, आप्पालाल शेखला बी असंच करत होती. आप्पालाल शेखला तर मागणं गाडीनं उडवलं होतं, तुम्हाला माहित नाही, आम्ही वाचलंय.
उडवलं ते.
अन्याय असा होतोय, तुम्ही काय हा तु- होत असते, पण शेवटी सत्याचा विजय.
नाही नाही, अन्याय होतोय. आता अन्याय झालायच की आता झाला सगळं.
आप्पालाल शेखनं महाराष्ट्र केसरी बी मारला आणि राष्ट्रकुल बी मारला, त्याच्यामुळे ती तुम्ही काय
हा,
सत्याचा विजय एक दिवशी आहे.
काळजी करू नका. हा, पण तुम्ही त्याच्यासमोर रडत पिडत बसू नका. पाडतंय त्याच्याबद्दल शंकाचा विषय काय नाही.
दोन मिनिटात.
महेंद्र गायकवाडची बी काय चूक नाही.
त्याची चूक नाही.
त्या पंचानं एक पॅशिव पॉईंट चुकीचा दिला आणि ही चार पॉईंट चुकीचे दिले.
हा,
ही महत्वाचं.
एवढंच आहे, दुसरं काही नाही.
मग पाच पॉईंट सगळे त्याला पॉईंटच नव्हता ना.
तिथे काय ती पहिलवान आहे, दंड मारणार मारू दे त्याचं काय, ती काय
दंड मारला पहिलवान आहे
मारू दे त्याला, काय असतं पहिलवान
जिंकल्यावर कोणाला जिंकल्यावर कोणाला बी आनंद
ती मारणारच दंड. हा पण
अहो, मारू द्या हो.
होणार
बी मारणारच आहे.
पण एवढ्या मोठ्या पैलवानांना ती तसली शा- ही करायला नाही पाहिजे.
नाही, जिंकल्यावर आनंद होणार कोणाला बी नाही, नाही, जिंकल्यावर आनंद होत असतंय.
चुकीचं चुकीचं
ती ते ते
आनंद असतो ज्याच्या त्याला.
नाही का?
त्यातनंच ओळखायचं आपण. त्यानं दंड मारला म्हणजे सिकंदर लय मोठा होता.
हा,
हा
क्रिकेटमध्ये कसं असतं, जी भारी खेळाडू आहे त्याला आउट केली सगळीच उड्या मारतील.
सगळी उड्या मारते.
हा,
तसं ती सिकंदर भारी होता, त्याला माहित होता म्हणून त्यानं दंड मारला. त्याच्या दंड मारण्याबद्दल काय नाही,
सिकंदर आज जगात जोड नाही नाही कुठं काय ह्याच्यात त्याच्या पायी त्याची
त्याची काहीच सुद्धा चूक नाही. महेंद्र गायकवाडची काय नाही.
पंचा पंचाची चूक आहे.
चूक धरायची नाही आपण, पण आपल्यावर गद्दारपणा
पण
हा
केला.
आणि एवढ्या एवढ्या मोठ्या स्पर्धा,
हा पंचानं गद्दारीपणा कट रचून केला.
हा
एवढ्या भारी स्पर्धा भरवल्या, राज्यातल्या एक नंबरच्या स्पर्धा भरवल्या, त्याला गालबोट त्या एका पंचामुळे लागली.
हा,
स्पर्धा चांगल्या भरवल्या त्यांनी, सगळी व्यवस्था केली.
ते आता चर्चा चालू आहे.
हा.
पंच म्हणजे ते.
मला असं भरवलंय, पण तुम्हाला एवढं भरणार.